नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अशोक चव्हाण नंतर देशमुख बंधू भाजपच्या वाटेवर. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे काँग्रेसचा हात सोडून भाजप वापसी झाले आहे. वर्षभरापासून चव्हाण भाजपात जाण्याच्या चर्चा सुरू होत्या, पण अखेरीस त्यांनी तेरा फेब्रुवारीला भाजपात पक्षप्रवेश सोहळा करत प्रवेश केला आहे. यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे ते लातूरचे काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांच्या भाजपा पक्षप्रवेशाची. कारण काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या लातूर जिल्ह्याबाबत आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांना मोठं उधाण आलं आहे. दिवंगत विलासराव देशमुख यांच्यानंतर त्यांचे दोन्ही चिरंजीव अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी लातूरमध्ये आपले आणि काँग्रेस पक्षाचे वर्चस्व कायम ठेवलं आहे. परंतु ईडी आणि सीबीआयच्या भीतीमुळे देशमुख बंधूही भाजपात जाण्याचा निर्णय घेऊ शकतात अशी चर्चा सध्या रंगली आहे. तर देशमुख बंधूच्या भाजपा प्रवेशाने भाजपाला लातूर जिल्ह्यात आपला जम बसवता येणार आहे. कारण लातूर जिल्ह्यात भाजपचे तीन आमदार असले तरी जिल्ह्यावर आजही देशमुखांचं वर्चस्व कायम आहे. जिल्ह्यात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट दोन, भाजपाचे तीन आमदार आहे, तर एकाच घरातील देशमुख बंधू काँग्रेसचे दोन आमदार आहे. ज्यामुळं या जिल्ह्यात भाजपाचं पारडं जड असलं तरी प्रभाव मात्र देशमुख बंधूचा आहे. त्यामुळं आता देशमुख बंधू येणाऱ्या काळात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.